सध्या मुस्लिम धर्मीयांचा पवित्र रमजान महिना सुरू आहे. या महिन्यात महिनाभर रोजा, उपवास धरत अल्लाची इबादत करत असतात. इस्लाममध्ये कलमा, नमाज, रोजा, जकात, सदका हे पाच प्रमुख तत्व आहे. इस्लाम धर्मात वयाच्या सात वर्षांनंतर रोजा ठेवणे बंधनकारक आहे. रमजान महिन्यात मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात रोजे, उपवास करतात. सोलापूर शहरातील कुर्बान हुसेन नगर राहणारा सुभान इमरान कोंडा वय शून्य नऊ वर्ष याने आपल्याला देखील रोजा धरावयाचा आहे असा हट्ट आपल्या आईला केला. यंदाचा रमजान महिना हा कडक उन्हाळ्यात आला आहे, म्हणून आई त्याला नकार देऊ सुभानच्या जिद्दीपुढे आई यांना होकार देतत रोजा धरण्यास होकार दिला, तर सुभान देखील पूर्ण दिवसभर काहीही न खाता पिता नमाजसह रोजा पूर्ण केला. सुभानचा पहिला रोजा पूर्ण झाल्याने तिचे आई, मुस्लिम बांधवाकडून मौलाना, धर्मगुरू, नातेवाईकांकडून अभिनंदन व कौतुक केले जात आहे.